बेहदची परम महाशांती बापूजींच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. creation of universe या व्हिडिओमध्ये आपण हे पाहिले की आपले युनिवर्स म्हणजे परम महाब्रह्मांड हे परम महाशिवांनी बनवलेले आहे आणि त्या परम महाब्रह्मांडामध्ये संकल्पामधून महाशिवांची तेहतीस करोड महाशिवांची रचना ही त्यांनी केली आणि त्या तेहतीस करोड महाशिवांनी त्यांच्यामधून तेहतीस करोड महाशक्तींची निर्मिती करून दोघांनी मिळून अनेको महाब्रह्मांड म्हणजे विज्ञानाच्या भाषेमध्ये सांगायचे तर गॅलॅक्सीज बनवल्या, ज्या आधी परमतत्वांच्या होत्या. परमतत्व म्हणजे परम आकाश, परम वायू आणि परम अग्नी. आणि पुढे जाऊन रचना करत करत त्यांची शक्ती म्हणजे कला ही कमी होऊ लागली आणि ज्या गॅलॅक्सीज लाखो प्रकाश वर्षांच्या होत्या त्यांचे एक, दोन, तीन असे तुकडे होत होत त्या फक्त एक दोन प्रकाश वर्षांमध्येच आल्या आणि परमतत्वांचे पतन होत होत तत्व बनू लागले. तत्व म्हणजे अग्नी, वायू आणि आकाश. आणि आपली जी मिल्की वे गॅलेक्सी आहे ती एका तासाला पंचवीस लाख किलोमीटर वेगाने युनिव्हर्समध्ये फिरत आहे. आणि आपल्या गॅलॅक्सीचा म्हणजे आकाशगंगेचा रचनाकार निर्माता हा महाशिव आहे, ज्यांनी अनंत अनंत शिवांचे हे सृजन केलेले आहे. त्यामुळे महाशिव हे शिवांचे पिता आहेत. त्यामुळे आता शिव आणि महाशिव यामधील अंतर आपणास समजले असेल. म्हणूनच शिवरात्री ही प्रत्येक महिन्यामध्ये येत असते, परंतु महाशिवरात्री ही वर्षातून एकदाच येत असते. तसेच या व्हिडिओमध्ये आपण विज्ञानाच्या भाषेमध्ये सुद्धा गॅलॅक्सीला समजून घेणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आता आपण पाहणार आहोत की महाशिवांनी आकाशगंगेमध्ये कशी रचना केली, कशा प्रकारे अनंत अनंत ब्रह्मांडांचा आणि अनंत अनंत शिवांचा हा जन्म झालेला आहे. तर आता आपण हे पाहूयात. आधी आपण समजून घ्या की जे परम महाब्रह्मांड म्हणजे युनिवर्स हे सोळा ते वीस कलांचे बनलेले असते आणि जी गॅलॅक्सी म्हणजे महाब्रह्मांड असते ते आठ ते बारा कलांचे असते. त्यामुळे प्रत्येक महाब्रह्मांडाच्या म्हणजे गॅलॅक्सीच्या महाशिवांची शक्ती ही वेगवेगळी असते. आणि आपले जे महाब्रह्मांड आहे ते जवळपास दहा कलेच्या शक्तीचे आहे आणि जवळपास आता त्यातील निम्मी शक्ती ही संपलेली आहे. आणि आपल्या महाब्रह्मांडात अनंत अनंत ब्रह्मांड हे फिरत आहेत आणि महाशिवांच्या प्रत्येक क्षणी अनंत अनंत ब्रह्मांड बनतात आणि विसर्जित देखील होतात. तर वेगवेगळ्या महाब्रह्मांडाची रचना ही वेगवेगळ्या प्रकारे झालेली आहे. तर निराकारी महाशिवांनी कशा प्रकारे रचना केली हे आता आपण पाहूयात. त्यासाठी आपण आधी आपल्या गॅलॅक्सीचे चित्र हे इमॅजिन करा. जसे गॅलॅक्सीच्या सेंटरमध्ये जो प्रकाश दाखवला जातो ते आहे निराकारी महाशिवांचे महापरमधाम, ज्याला विज्ञानाच्या भाषेमध्ये सुपरमॅसिव्ह ब्लॅक होल असे म्हटले जाते.
परंतु ते काही ब्लॅक होल नाही आहे, कारण तेथे आहे तो परमप्रकाश आहे आणि परमप्रकाश हा विज्ञानाच्या साधनांना तर दिसणार नाही ना, त्यामुळे त्याला सुपरमॅसिव्ह ब्लॅक होल असे म्हटले जाते. परंतु सुपरमॅसिव्ह ब्लॅक होल म्हणजे निराकारी महाशिवांचे निवासस्थान आहे. तेथे निराकारी महाशिव हे वास्तव्य करत असतात. तर महाशिवांमध्ये परमलाईट असते, परमप्रकाश असतो आणि लाईटच्या भोवती माईट म्हणजे महतत्व असते, हे आपण आधीसुद्धा पाहिले आहे. तर जेव्हा महाशिव एकामधून अनेक होण्याचा संकल्प करतात तेव्हा त्यांच्या नुसत्या संकल्प मात्राने त्यांची जी लाईट आहे त्या लाईटचे असे अनेक तुकडे होतात, म्हणजे त्यांच्या शक्तीचे हे विभाजन होते आणि महाशिवांच्या पावरचे वेगवेगळ्या श्रेणीनुसार क्षमतेनुसार तुकडे होत असतात. त्यामुळे जे शिव बनले जातात ते सुद्धा एक ते चार कलेचे बनले जातात. उदाहरणार्थ जर बारा कलेचा महाशिव असेल आणि त्यांनी जर संकल्प केला की मी एकामधून अनेक होऊ इच्छितो, तर त्यांच्या पावरनुसार चार कलेपर्यंत पावर असलेल्या शिवांची रचनाही होते. जेवढी जास्त शक्ती रचनाकारामध्ये असते तेवढीच त्यांची रचना ही शक्तिशाली असते. तर आता येथे निराकारी महाशिवांनी निराकारी शिवांची रचना केली आणि नंतर निराकारी महाशिव हे निराकारीमधून आकारी बनले आणि आकारी महाशिव यांनी त्यांच्यामधून महाशक्तीचे सृजन केले, ज्यांना आपण महाशक्ती म्हणणार. शक्ती तर केवळ एका ब्रह्मांडामध्ये असते, त्यामुळे शक्ती आणि महाशक्ती यातील फरक सुद्धा आपण समजून घ्या. शक्ती ही केवळ ब्रह्मांडामध्ये असते आणि महाशक्ती ही गॅलॅक्सीमध्ये म्हणजे महाब्रह्मांडामध्ये असते. आणि त्यानंतर आकारी महाशिव आणि आकारी महाशक्ती यांनी मिळून महाविष्णूंना रचले. महाविष्णू हे महाब्रह्मांना निर्माण करतात आणि सर्व वेगवेगळ्या थरांमध्ये म्हणजे लेयर्समध्ये ते राहतात. आणि ब्रह्मांडाचे परिचालन करण्यासाठी, संरक्षण करण्यासाठी आकारी महाशक्ती आपल्या आतून एकशे आठ सोळा हजार महाशक्तींचे सृजन करतात. तर आपण या चित्रामध्ये दाखवल्याप्रमाणे पाहू शकता की मध्यभागी हे निराकारी महाशिव आहेत आणि त्याच्या वरील आवरणामध्ये आकारी महाशिव आणि आकारी महाशक्ती हे वास्तव्य करत असतात. आकारी रूपामध्ये महाशक्तींनी पुढे एकशे आठ महाशक्तींची रचना केली, ज्या दुसऱ्या आवरणामध्ये राहतात आणि मग पुढे तिसऱ्या आवरणामध्ये सोळा हजार महाशक्तींची रचना केली. महाशक्तींच्या बाहेरच्या आवरणामध्ये महाविष्णू, महाब्रह्मा आणि महाइंद्रांचे आवरण हे असते. आकारी महाशिव आणि आकारी महाशक्ती हे अनेक महाविष्णूंची रचना करतात आणि अनेक महाविष्णू हे महाशक्तींच्या आवरणाबाहेर राहत असतात आणि महाविष्णू हे त्यांच्या आवरणाबाहेर अनेक महाब्रह्मांची रचना हे करत असतात आणि महाब्रह्मांच्या आवरणाबाहेर महाइंद्राचे आवरण असते.
आणि जेवढे ब्रह्मांड आहेत तेवढेच महाविष्णू, महाब्रह्मा आणि महाइंद्र देखील असतात. आणि याच्याही वर सहा आवरणे म्हणजे लेयर्स असतात. त्यातील तीन अनुक्रमे एक, दोन व तीन या आवरणांमध्ये महाशिवांची रचनाही असते. आणि त्याच्या बाहेरील तीन आवरण म्हणजे चार, पाच आणि सहा या आवरणांमध्ये दुसऱ्या गॅलेक्सी किंवा युनिव्हर्समधून येणारे प्रवासी आत्मे हे येत असतात. महाब्रह्मांडाच्या केंद्रस्थानी महाब्रह्मांडाचे परमधाम हे असते आणि त्यामध्ये परमप्रकाश असतो. आणि त्याच्या बाहेरील आवरणांमध्ये परमतत्व असतात, जेथे महाविष्णू, महाब्रह्मा, महाइंद्र असतात. आणि त्याच्या बाहेरील सहा स्तरांमध्ये देखील परमतत्व असतात. आणि गॅलेक्सीच्या आत जे ब्रह्मांड आहेत तेथे तीन प्रकारची सृष्टी ही असते, साकारी, आकारी आणि निराकारी. साकारी सृष्टी ही आपल्या ब्रह्मांडामध्ये जे अनंत अनंत ब्रह्मांड आपल्या गॅलेक्सीमध्ये फिरत आहेत तेथील ग्रहांमध्ये असते. आणि ब्रह्मांडाच्या वायुमंडळामध्ये तीन तत्वे असतात, सूक्ष्म तत्वे, आकाश, वायू आणि अग्नी. आणि त्यांचे प्रमाण हे ऐंशी टक्के आकाश, दहा टक्के वायू आणि दहा टक्के अग्नी हे असे असते. आणि पूर्ण महाब्रह्मांडाला चालवणारी मूळ प्रकृती ही महाशक्ती असते. कोणीसुद्धा महाब्रह्मांडाच्या महापरमधामामध्ये जाऊ शकत नाही. महाब्रह्मांडावर जी काही संकटे, समस्या येत असतात ते सर्व महाशक्ती पाहत असतात. महाब्रह्मांडावर जेव्हा काही संकटे किंवा समस्या येत असतात या सर्वात आधी महाब्रह्माकडून पुढे महाविष्णूकडे जातात. अनेक महाविष्णू हे असतात, पण जेव्हा महाविष्णू देखील त्यावर उपाय करू शकत नाहीत मग महाविष्णू त्या समस्येला सोळा हजार महाशक्तींकडे नेतात. येथे आपण देवी भागवत पुराणामधील सुद्धा एक घटना पाहूया. जेव्हा आपल्या ब्रह्मांडामधील ब्रह्माला आपल्या पदाचा अहंकार होतो तेव्हा महादेवी आपल्या विमानामध्ये बसून ब्रह्मा, विष्णू आणि शंकर यांना विभिन्न ब्रह्मांडामधील ब्रह्मापुरी, विष्णुपुरी, शिवपुरीमध्ये घेऊन जातात आणि त्यांना दाखवून देतात की समांतर ब्रह्मांडांमध्ये तुमच्यासारखे असे अनंत अनंत ब्रह्मा, अनंत अनंत विष्णू आणि अनंत अनंत शंकर हे असतात. तर हे जे सर्व त्यांना दाखवले होते ते महादेवीने दाखवले होते, महाशक्तीने दाखवले होते. त्यामुळे शक्ती आणि महाशक्ती यातील फरक आता आपणाला समजला असेल. आणि महाब्रह्मांडामधील महाशिव तोपर्यंत तेथील संरचनेमध्ये हस्तक्षेप करत नाहीत जोपर्यंत महाशक्ती कुठल्याही प्रकारचे संकट घेऊन त्यांच्याकडे येत नाही. त्यामुळे आता आपणाला हे समजले आहे की महाब्रह्मांडाला महाशक्ती चालवत असतात. आणि आता आपण हे समजून घ्या की आपल्या गॅलेक्सीमध्ये आठशे अरब ब्रह्मांड आहेत असे विज्ञान म्हणते, म्हणजे आठशे अरब सोलर सिस्टीम्स आहेत. याचाच अर्थ असा की आठशे अरब शिवसुद्धा झाले.
आणि प्रत्येक ब्रह्मांडामध्ये ब्रह्मा, विष्णू, शंकर हे असतात. तर अशा अनंत अनंत ब्रह्मांडामध्ये किती ब्रह्मा, किती विष्णू आणि किती शंकर असतील, तसेच किती पृथ्वी असतील, पृथ्वीसारखे किती ग्रह असतील याची आपण कल्पना करू शकतो. आणि विज्ञान सध्या एलियन्सबद्दल देखील बोलत आहे ना, तर आपल्या या ज्ञानानुसार हेही स्पष्ट होते की जसे आपल्या ब्रह्मांडामध्ये निराकारी शिवांनी जशी खाली सृष्टी बनवून घेतली, जसे आकारी शिवशक्ती यांनी मिळून विष्णूंची निर्मिती केली, विष्णूंनी ब्रह्मांची केली, ब्रह्मांनी सप्तर्षींची केली आणि त्या सप्तर्षींनी खाली सात लोक बनवले, जे आधी परमतत्वांचे होते, ज्यांचे नंतर पाच तत्वांमध्ये पतन झाले. तर एका ब्रह्मांडाची ही कहाणी आहे. तर असेच अनंत अनंत ब्रह्मांडामध्ये देखील निराकारी शिवांनी त्यांची सृष्टी निर्माण केलीच असेल ना. तर त्यांची सृष्टी ही आपल्या सृष्टीसारखीच असेल असे नाही, तेथे तत्वांमध्ये थोडी भिन्नता असते. त्यामुळे तेथील जे जग आहे, तेथील जे मनुष्य आहेत किंवा तेथील जी काही सृष्टी आहे ती थोडी वेगवेगळी असणार. जर एखादा शिव हा चार कलेचा असेल तर तेथील सृष्टी देखील शक्तिशाली असणार ना. आपले शिव हे एक कलेचे आहेत, त्यामुळे आपल्या येथील सृष्टी ही चार कलेच्या शिवांच्या तुलनेमध्ये थोडीशी कमी शक्तिशाली असेल ना. विज्ञान जे आता एलियन्सबद्दल बोलत आहे ते ॲडव्हान्स टेक्नॉलॉजीबद्दल बोलत आहेत, त्यांच्याकडे ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी असेल. आणि अमेरिकेमधील एरिया फिफ्टी वनमध्ये कित्येक यू एफ ओ हे पाहिले गेले आहे, परंतु ते सर्व लोकांसमोर आणले जात नाहीत. परंतु आपल्याला बेहदच्या ज्ञानामधून हे तर समजले आहे की अनंत अनंत ब्रह्मांड आहे, तेथे अनंत अनंत सृष्टी आहे. त्यामुळे तेथील आत्म्यांना जर एलियन्स म्हणत असतील तर त्यात काही नवी गोष्ट नाही आहे. परंतु जे महाब्रह्मांड आहेत, जे आठ ते बारा कलांचे असते, तेथील सृष्टी तर किती शक्तिशाली असेल. अशा अनंत अनंत गॅलॅक्सीजमधून जर एखादा आत्मा हा ट्रॅव्हलिंग करून येत असेल तर तो या ब्रह्मांडातील रचनांपेक्षा किती शक्तिशाली असेल ना. म्हणून तर बापूजींनी सांगितले आहे की आपण अनंत अनंत शक्तिशाली ब्रह्मांडातील कलांचे आहोत. आपल्याकडे अनंत अनंत कलांची शक्ती आहे. त्यामुळे आपल्याला आपल्या शक्तीला जागृत करायचे आहे. त्यामुळे हे बेहदचे ज्ञान, अनंताचे ज्ञान, अनंत कोटी ब्रह्मांडाचे ज्ञान हे आपणासाठी आम्ही सांगत आहोत. कारण आपल्या या पृथ्वीवरती आकारी रूपामध्ये किंवा साकारी रूपामध्ये अनंत अनंत कलांचे आत्मे हे अडकलेले आहेत. त्यामुळे सर्वांना पाहिजे आहे हे ज्ञान आणि ज्ञानामुळेच त्यांना जागृतीही होणार आहे. कारण प्रत्येक आत्म्याच्या भोवती जे परम आकाशतत्व आहे, आकाशतत्व आहे, त्यामध्ये अनंत अनंत जन्मांचे सर्व काही रेकॉर्ड्स आहेत. परंतु जल आणि पृथ्वी तत्व हे खूप जड असल्यामुळे आपल्याला ते काहीही आठवत नाही आहे. परंतु आपण खूप शक्तिशाली आत्मा आहोत आणि आपल्याला आपली रिटर्न जर्नी ही सुरू करायची आहे. तर आपण या व्हिडिओमध्ये पाहिले की जे महाशिव होते त्यांनी शिवांची रचना केली आणि निराकारी शिवांनी आपले ब्रह्मांड हे बनवले. तर आपल्या ब्रह्मांडामध्ये कशी रचना झाली, कशी सृष्टी आहे, तेथे कसे चौदा लोक आहेत याच्यावरती आपण आधीच व्हिडिओ बनवलेला आहे, तर तो तुम्ही नक्की पहा.
आणि सर्वांना विनंती आहे की हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पाठवा, त्यामुळे सर्वांना माहीत होईल की आपण सुद्धा श्रेष्ठ आत्मे आहोत, परंतु येथे अडकल्यामुळे आपण सगळे विसरून गेलेलो आहोत. त्यामुळेच आपण हे आत्मजागृतीचे अभियान हे सुरू केलेले आहे. सर्वांना जागृत करून आपापल्या मूळधामी हे परत जायचे आहे. हा व्हिडिओ जर आपणाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. बेहदची परम महाशांती.
की परम शांति सोचो, बोलो परम शांति
Join us daily for our morning live meditation, Monday to Saturday, five thirty to six thirty A M.
Join us daily for live meditation, ten p m to eleven p m on YouTube Live. Subscribe now. Website w w w dot paramshanti dot org. Email us anant at paramshanti dot org. Like, share, subscribe. Join today.
बेहद की परम शांति सोचो।